काय अंकु दीदी, कसं वाटतं पहिली वटपौर्णिमा तुझी?
आता काय ब्लॉग मध्ये काय सांगू शकत नाही, आता सांगितलं असतं.
अंकिताने ना अक्षताने भरल्यात.
इकडे आमचे जोड्याने आलेले आहेत सत्यवान आणि सावित्री.
बाई ये.
खाली भरले असेल ना. तहान लागले खूप गाईच ना माझ्या नवऱ्याला आला.
शकता इथे खूप गर्दी आहे आणि आम्हाला जागा नाहीये. आणि इथे अंकु दीदी रेडी. काय अंकु दीदी, कसं वाटतं पहिली वटपौर्णिमा तुझी?
छान वाटतं. आता काय ब्लॉग मध्ये काय सांगू शकत नाही, आता सांगितलं असतं.
लय गर्दी इथे, सगळ्या नाणी इथे वेटिंग.
वेटिंग वर आहेत. नको जाऊ सध्या, बस इथंच. हेच ना ती. म्हणून सांगते जरा जाय.
पूजा.
नवऱ्याला बघू दे पक्की तुझी.
ओय, तुझा काय चाललंय? आद्या, ध्रुवी, हाय कर.
तर गाईज काय येते त्यांनी
ओटी ओटी ना, ओटीच ना.
कर तुझ्या हातात
तुम्ही
अंकिताने ना अक्षताने भरल्यात. अंकिता काय
आणि नाना जोडणे आले.
तर गाईज तुम्ही पाहू शकता इकडे आमचे जोड्याने आलेले आहेत सत्यवान आणि सावित्री.
नानी नानाला घेऊनच आले, नानाला घेऊनच आले.
हो, नानाला घेऊन आल्या.
काय ना फुटतोय
नारळ.
पोर आता एक फटका मार फुटला. हा घे. थांब.
किती
भाऊ ना बागाला.
मग मजा येतो, मजा येतो, आम्ही सज्जा पण भेटतो.
जरा असा ना, असा ना.
जीवा आणल्या नाही.
जरा काहीतरी मोठा मोठा मागणं मागा देवाली जरा मोठं.
बाई ये. कर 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 कर.
मी एक वाटी ठेवलीच नाही.
दे तांबे. जरा मोठा काढा.
हा घ्या अजून कोण एक घ्या.
थांब थांब. हा चला. छोटीशी लावली डायमंडची. कुठे भरले? खाली भरले असेल पण छोटीशी.
मावल्या वाटायला गे.
छोटीशी लावतो. छोटीशी सगळे लावले आधी.
Juice juice.
रामदे रामदे बाय रामदे.
तुला ना भेटलं?
काय हिची पूजा झाली पण आता परत टेक घ्यायला चाललो.
ऍक्टिंग खरंच घ्यायचं काय घेऊ आता?
ऍक्टिंग जा.
किती झाला? अशी किती किती
हम्म.
पलटण घेऊन बरीच जण आहेत. थांबा थांबा म्हणून एक एक ग्रुप फोटो. हा
जा आता. अंकोरी झाला ना सगळा.
हो, सगळं झालं.
पाय माखले तरी चालेल, आता चप्पल नाही माखली पाहिजे.
पाय मागले त्यामुळे माझे ही बुट मागतील. हा, म्हणून मी हातात घेते.
हा
अगं ती मागेल.
आता आणि ग्लो.
त्यांना प्रसाद पण द्यायला त्यांना मनुष्य दे ना वाटी दे बाई यांना.
काय दे
वाटी दे.
वाटी.
चलो गाईज, चलो चलो.
आद्या कुठे होती का? दिसली पण नाही. आद्या कुठे भरलीस ना?
आद्य बसले.
मी पण पाळण्यात बसली.
हो का? ध्रुवा केस कुठे गेले?
तुम्ही कुत्रा पाहिजे हा
पाया पडायला लागलं.
आता आद्याची पण टाकली.
का हा?
जांभळा ती कच्ची होती, मी तशीच ठेवली फ्रीज मध्ये.
ताण लागले ना.
जा तिथे पाणी फेकून घ्या वराच्या पाया पडते.
भाऊच ना आलं. तहान लागले खूप गाईच ना. माझ्या नवऱ्यानं आला मला. काय बोलायचं, वडाचं झाड नाही
आमचे वर आलेले वराचं दैव दैवता.
इथं शूट चालू आहे आणि आमच्या जिजू आलेले आहेत आणि हो सगळा खाय प्यायचा आणि हे दोन मोठे कॅमेरामॅन आहेत.
तर पहिला उजवा हात ना.
नालायक
काय नाव दादा?
खचके. वाव.
मग तनुजी मग मग हा काय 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 ओके उचला.
मग जय बाप्पा. हे आरो आला, फोटोग्राफर आला.
मला
तुम्ही ना भरत ना.
डिस्क्वालिफाय केलं.
बाबा चांगलं
आता अरे बाबा, अरे थांब, तो ओलं होतं.
साडे पाय पाय पाय
काढू पाय.
ओ ओ खरंच खूप नाही.
काय ते?
हा
आता
अरे व्हिडिओ ना करणी.
म्हणजे हलत जायचं असतं
आद्या तू ठेवता का ना? थांब ना.
त्यांना पण
पड हो लागू नका ना, बोला ना तुम्ही.
वेगवेगळं खेचतं पण करतो काय.
अहो थांबा ना, राहा ना.
हा,
बोला बघा ती कॅन्टीन व्हिडिओ काढता तुम्ही.
ते मी समजलोय, ते जुने झाले कॅन्डिडेट.
हा मग तुम्ही बोला ना. हा मग राहू दे ना, त्यात का दादा आपली.
वा, आता तर वीस रुपये दिले.